गणरायाचे उद्या आगमन होत आहे तेव्हा बाजारपेठ अगदी फुलून गेली आहे. गणपती बाप्पाच्या प्रतिष्ठापनेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्यांनी बाजारपेठ फुलांचे प्रकार, माळा, मखर, वाती, फुलवाती, डेकोरेशनचं साहित्य. गणपतीच्या आगमनाबरोबरच सगळ्यांमध्ये आगमनाच्या अगोदरच गणपतीच्या सगळ्यांमध्ये उत्साह, एक चैतन्य सगळीकडे निर्माण होतं अगदी पृथ्वीवरील चराचरांमध्ये. असे हे गणपती बाप्पा सगळ्यांसाठी सुखसमृद्धी घेऊन येवोत, सगळ्यांना खुशाल ठेवोत ही गणपती बाप्पाकडे प्रार्थना करूयात. अशी बाजारपेठ सजली आहे सगळीकडे, खूप छान वातावरण आहे. बहुतेक लोकांचा कल आहे की शाडूच्याच मूर्ती घ्यायच्या आणि साहित्यही तसंच घ्यायचं जेणेकरून प्रदूषण होणार नाही. असे गणपतीचे वेगवेगळे प्रकार, बाल गणेश, वेगवेगळ्या अवतारातील गणेश मूर्ती साकारलेल्या घेण्यासाठी लगबग सुरू आहे. शाडू मूर्ती खूप छान आहेत आणि तेच घेण्याकडे जास्त कल आहे. यावर्षी भरपूर लोक शाडूच्याच मूर्ती घेत आहेत. असं सगळं साहित्य लहान मुलांचा कल बालगणेश घेण्याकडे आहे. असे हे बालगणेश खूप सुंदर मूर्ती आहेत. असे हे गणपती बाप्पा सर्वांना ऊर्जा देतात, चैतन्य निर्माण करतात. अशी ही सगळ्यांची लगबग. खूप वातावरण चैतन्यमय आहे सध्या बाजारपेठेत.